नमस्कार, मी अश्विनी. मी आज तुम्हाला चहा चे Premix करून दाखवणार आहे. तर चहा आपल्याला खूपच आवडतो प्रत्येकाला आणि आपल्याला जसा पाहिजे तसा चहा कुठे भेटत नाही. आपण जेव्हा प्रवासाला वगैरे जातो, कुठे आपण थांबतो प्रवासाला गेल्यानंतर, तिथं पण आपल्याला चहा व्यवस्थित भेटत नाही. तर आपण हे असं चहाचा Premix करून नेलं आपल्याबरोबर तर खूप उपयोगी होतं, कारण आपल्याला पाहिजे तसा चहा प्यायला भेटतो. तर हे मी तुम्हाला आज चहाचा Premix करून दाखवते आहे. तर त्याच्यासाठी साहित्य दाखवते मी तुम्हाला आधी. मी तर एक वाटी दूध पावडर घेतली आहे, या वाटीनेच मोजून घेतली. एक वाटी दूध पावडर आहे, त्याच्यात थोडी अर्धी साखर आहे आणि त्याच्यापेक्षा थोडी कमी म्हणजे पाव वाटी चहा पावडर आहे. त्यानंतर मी इथं वेलदोडे घेतलेत, पाच सहा वेलदोडे आहेत आणि हे सुंठ पूड आहे, ती पण घालणार आहे मी त्यामध्ये. तर हे आता आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते मिक्सरला लावून. चहा पावडर आणि साखर मी आधी पहिली बारीक करून घेणार आहे, त्यामध्येच मी वेलची आणि सुंठ पूड घालून घेणार आहे. तर मी आधी ते करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते पुढची कृती. मी हे असं बारीक करून घेतले बघा मिक्सरला. हे बघा छान बारीक झालं आहे. आता आपण ते दूध पावडरमध्ये मिक्स करूया. आता आपण हे मिक्स करून घेऊया. खूप छान लागतो हा चहा असा मस्त एकदम. आत्ताच बघा किती सुगंध दरवळतोय ते सुंठ पावडर आणि वेलची घातल्यामुळे, आणि खूप उपयोगी आहे आपल्याला एकदम. आपण घरात पण करून ठेवू शकतो असाच. कधीतरी अचानक पटकन आपल्याला चहा प्यावासा वाटला तर गरम पाण्यामध्ये टाकायचा आणि लगेच प्यायचा. हे छान मिक्स झालं आहे. आता मी हे गाळण चाळणीने चाळून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. ते चाळून घेते मी ते व्यवस्थित. मी हे सर्व चाळून घेतलं मिश्रण. हे बघा किती छान बारीक झालं आहे एकदम मस्त. पावडर, चहाची पावडर छान बारीक झाली बघा. आता मी तुम्हाला चहा कसा करायचा ते पण दाखवते. मी तर काचेचा ग्लास घेतले, तुम्ही ग-, चहाचा कप किंवा स्टीलचा पेला पण घेऊ शकता. तुम्ही ज्याच्यात चहा पिता ते घ्यायचं. त्यामध्ये मी पावडर टाकते बघा हे Premix. तुम्हाला किती स्ट्रॉंग पाहिजे तसं घ्यायचं तुम्ही. आणि त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
आणि चमच्याने मिक्स करायचं छान व्यवस्थित. हा बघा किती कलर छान मस्त आला आहे, एकदम सुंदर. आणि ही पावडर थोडीशी वर दिसतीये पण ती पण खाली बसून जाईल. आणि तुम्ही चहाची गाळणी पण कॅरी करू शकता ज्यावेळी तुम्ही प्रवासाला जाल तेव्हा. तर हा असा मी चहा बनवला आहे, इन्स्टंट चहा, चहाचं Premix तयार करून. तर तुम्हाला कसं वाटला चहा के तयार केलेला, तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची मुलं बाहेर हॉस्टेलमध्ये वगैरे राहत असतील तर तुम्ही त्यांना असा Premix बनवून देऊ शकता, किंवा आपण ज्यावेळी आपण गावी जातो त्यावेळी आपली मुलं घरी असतात, त्यांच्यासाठी पण तुम्ही करून असं Premix तयार करून ठेवू शकता. मग नुसतं गरम पाणी करून त्याच्यात ओतलं की ते चहा प्यायला रेडी असतो. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.